Maharashtra शासनाने 2024च्या अंदाजपत्रकामध्ये ज्या ज्या कामं सुचवली महाराष्ट्रामध्ये, ह्याचा सगळा विचार करता हे अंदाजपत्रक ढासळणार आहे. कारण ज्या ज्या योजना महाराष्ट्र शासनाच्या पूर्वीच्या होत्या, मग शेतकऱ्यांच्या असतील, संजय गांधी निर्धार असतील, महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना असतील, या अनेक योजना याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पैसे पडणार नाहीत. आणि घोषणाबाज सरकारने ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना आणली, ह्याच्यामध्येच वित्तीय समितीने बी ह्यांच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे की हे पैसे ते आणणार कुठनं आणि हा महाराष्ट्राचा डोलारा हा कसा सांभाळणार, हा महत्त्वाचा विषय वित्तीय समितीसमोर बी आहे. जर ही निवडणुकीपुरती घोषणा असेल तर त्यांनी ही घोषणा केल्यानंतर ह्या अंदाजपत्रकामध्ये कुठली कामं वगळता कामा नये. आज विधानसभेमध्ये पायाभूत सुविधाची जी कामं सुचवलेली ती कामं होणार आहेत का नाही अशी शंका माझ्यासारख्या एक लोकप्रतिनिधीला पडलेली आहे. कारण आज पैसे काटछाट करण्याच्या नादामध्ये जर हे पायाभूत सुविधा जर मिळाल्या नाही आणि या घोषणा फक्त निवडणुकीपुरत्या असतील तर त्याचा आम्ही मनापासून निषेध करतो. लाडकी बहीण योजना ही झालीच पाहिजे. जर ही योजना करत असताना ह्या महाराष्ट्राचं अंदाजपत्रक यांनी तपासलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं केलेली घोषणा ही निवडणुकीपुरती न राहता ही आमच्या भगिनींच्या घरापर्यंत हे पैसे कायम गेले पाहिजे असं आमचं मत आहे. पण हे करत असताना ज्या पायाभूत सुविधा आहेत ह्याही बंद नाही पडल्या पाहिजे. बाकीच्या ज्या योजना असतील, मग आरोग्य योजना असतील, शेतकऱ्याची योजना असतील, बार्टीच्या असतील आणि ज्या काय अनेक योजना ज्या शासनाच्या पूर्वीपासून आहेत त्या रन राहून पुढील ह्याच्यामध्ये आमचं अंदाजपत्रक पायाभूत सुविधामध्ये बी काटछाट न करता या योजना राबल्या पाहिजे. नाहीतर हा अंदाजपत्रक फक्त घोषणाबाज राहील आणि घोषणाबाज सरकारचं हे अपयश असेल.